लेफ्टी आहे मॅडम.
2 मिनिट योग असतो.
ए, वन शॉट.
एक जबरदस्त.
मागे सर.
थोडं मागे सर.
जळगावमध्ये आपल्या सर्वांना माहीतच आहे की उष्माघातामुळे नागरिकांना त्रास होतोय. तसंच दिवसेंदिवस वातावरण बदलामुळे तापमानात वाढ होते. तर त्या अनुषंगानं जिल्हाधिकारी महोदय तसेच सहकारी दूध उत्पादक संघ जळगाव शहर तसेच जळगाव शहर महानगरपालिका यांच्या संकल्पनेतून आपण शहरात वेगवेगळ्या ठिकाणी, मार्केटच्या ठिकाणी असेल किंवा जिथे नागरिकांचा वहिवाटीचा जागा आहेत, अशा ठिकाणी आपण पाणपोईची व्यवस्था करून देतो. तर एक साधारणतः 40-42 ठिकाणी आपण अशा पाणपोईंची व्यवस्था करून देणार आहे. यामध्ये पाणी जे आहे ते दूध उत्पादक संघ, सहकार दूध उत्पादक संघ आहे, ते फिल्टर केलेलं थंड पाणी रोज याच्यामध्ये सप्लाय करतील. तर महानगरपालिकेच्या वतीनं आपण जे काही रांजण वगैरे दिले त्याची व्यवस्था करून देण्यात आलेली आहे. तरी माझे सर्व जळगावकर नागरिकांना आव्हान आहे की हे पाणी शुद्ध आहे, आम्ही स्वतः देखील पिलेलो आहे. जळगाव शहर महानगरपालिकेमार्फतच पुरवण्यात आलेलं हे पाणी आहे आपल्या फिल्टर प्लांटवरनं. त्यामुळे सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं मी त्यांना आव्हान तसेच विनंती करते. धन्यवाद.
माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या संकल्पनेतून माननीय जिल्हाधिकारी आणि महानगरपालिका यांच्या सहकार्यातून माननीय चेअरमन मंगेशदादा चव्हाण आणि सर्व संचालक मंडळांच्या याच्यातून हे सर्व जळगाव शहरामध्ये पाण्याची व्यवस्था होत आहे. आपल्याला माहितीच आहे की जळगावमध्ये काही दिवसापूर्वी बेघर असे 16 लोक मृत्युमुखी पडले आणि त्या ठिकाणी तातडीची उपाययोजना म्हणून या सर्व प्रशासनासोबत जळगाव जिल्हा दूध संघ असेल, GM foundation असेल, आम्ही सोबत काम करीत आहोत.
लोक आहेत बेवारस, त्यांचा मृत्यू ओढवला.
देवारच.
त्यावेळी GM फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्ही सामूहिक त्यांचं अंतिम संस्कार केलं, तर हे प्रेरणा वगैरे कुठून मिळाली का हे असं आपण?
खरं म्हणजे 16 लोक जळगाव शहरातले की जे भीक मागून उदरनिर्वाह करतात, की त्यांचा मृत्यू झाल्याची बातमी कळाली, तर गिरीश भाऊंनी त्यावेळेस सांगितलं की आपण सर्व ते कोणी पुढे येत नव्हतं, त्याची बॉडी जे होतं डिस्कम्पोज होत होतं, त्यांची अगदी स्मेल होत होता आणि अशा परिस्थितीमध्ये आपण त्यांची जबाबदारी घ्यायची, त्याची व्यवस्था आपण आमच्या इथे करायची. त्यांनी भाऊंनी सांगितल्यानंतर आम्ही तात्काळ यामध्ये उपाययोजना केल्या. जागेचा प्रॉब्लेम होता आणि आपल्याला सर्व माहितीच आहे, पण तरीही आम्ही त्या याच्यामध्ये शिवाजीनगरच्या स्मशानभूमीमध्ये त्याच्यावर अंत्यविधी केले आणि बाकी ज्या व्यवस्था ज्या ठिकाणी बेघर निवारा महापालिकेने उभा केलेला आहे त्या ठिकाणी जे काही व्यवस्था पुरवण्याचं काम आहे ते गिरीश भाऊंनी जबाबदारी घेतलेली आहे आणि जे प्रशासनाच्या काही जी मागणी असेल, डिमांड असेल, त्याप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी ती व्यवस्था करतो आहोत.